मंडळी, सकाळी टिफिनसाठी सुक्या भाज्या बनवायचं म्हटलं की वेगवेगळ्या भाज्या ह्या बनतातच. आता त्यातल्या त्यात भाजीला काय नसेल तर टोमॅटोची बटाट्याची भाजी ही नेहमी बनते. आता माझं कसं आहे, टिफिन बनवायला वेळ झाला की झटपट काय होतं तर टोमॅटोची चटणी. घाई गडबडीच्या वेळेला टोमॅटोची चटणी मी हमखास बनवते. आता ती चवीला तर एवढी छान लागते. बनवण्याची पद्धती प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत. आता माझी कशी पद्धत आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. टोमॅटो स्वच्छ धुवून त्यातील बिया काढून कट करून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल छान असं गरम होऊ दिलं आणि दोन मोठे कांदे कट करून घेतलेले ते तेलामध्ये आता परतून घ्यायचे आहेत. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, कारण कांदा छान असा भाजला गेला तर त्याचा स्वाद जो आहे तो भाजीमध्ये छान लागतो. आता टोमॅटोची चटणी म्हटलं की पिकलेले टोमॅटो घ्यावे, त्यामुळे चटणी छान लागते. कच्च्या टोमॅटोची ही चटणी बनवतात, परंतु त्याची चव वेगळी आणि पिकलेल्या टोमॅटोची चटणीची चव ही वेगळी असते. सकाळच्या घाई गडबडीत झटपट भाज्या बनवायचं म्हटलं तर त्यातल्या त्यात होणारी म्हणजे टोमॅटोची चटणी. चला, मी तर नेहमीच घाई गडबडीत असते आणि नेहमीच माझी टोमॅटोची चटणी ही टिफिनमध्ये जाते. तुमचं असं होतं का हो, सकाळी एवढी गडबड होते, नवऱ्याचा ऑफिसचा डबा आणि मुलांचा डबा हे करता करता सकाळचे दोन तास आहेत एवढे धावपळीचे होतात. मग कितीही लवकर उठलं तरी गडबड ही होतेच. मुलांच्या शाळा आणि ऑफिसचा डबा यातून वेळ भेटतच नाही. मग रात्री भाज्या जर व्यवस्थित नीट करून ठेवल्या असल्या तर त्या करता तर येतात, परंतु भाजीला काय नसेल तर झटपट होणारं म्हणजे टोमॅटोची चटणी. चला, कितीही गडबड असली तरी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार ही माझी जबाबदारी. चला, कॅमेरा तर पकडलेला आहे, चला पटकन आता फोडणी करून घेते. छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत कांदा परतून घेतला. दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला. प्रत्येक भाजीमध्ये हा कांदा लसूण मसाला आम्ही वापरतो. कोणाला जर ऑर्डर करायची असेल तर नक्कीच मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करा. दोन चमचे कांदा लसूण मसाला घातला, छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली. आता प्रत्येक भाज्यामध्ये हळद घालायची का तर हळद औषधी आहे म्हणून मी ही वापरते. टोमॅटोची चटणी तिखट झणझणीत बनवायची होती म्हणून कांदा लसूण मसाला जास्त वापरलेला आहे. छान असं परतून घेतलं. आता स्वच्छ धुतलेला जो टोमॅटो आहे बारीक कट करून घेतलेला, त्याचा आंबटपणा निघून जावा म्हणून दोन ते तीन वेळा चिरल्यानंतर छान असा धुतलेला आहे. त्यातील बियाही काढलेल्या आहेत, कारण आंबट जर भाजी लागली तर खावीशी वाटत नाही, त्यामुळे बिया मी शक्यतो साईडला काढते, म्हणजे ही भाजीचा आंबटपणा निघून जातो. माझे थोडेसे टोमॅटो कच्चे होते, तुम्ही मात्र पिकलेलेच टोमॅटो घ्या, म्हणजे छान चटणी चवीला लागते. आता जसे असतील तसे टोमॅटो मी घेतलेले आहेत. गडबडीत बनवायची होती त्यामुळे कोणतीही डाळ वापरलेली नाही. तुम्ही यामध्ये मुगाची डाळ किंवा थोडीशी तुरीची डाळ घालू शकता, परंतु जाडं शेंगदाण्याचं कूट असेल तर या चटणीला डाळही घालायची गरज नाही. डाळ घातली तर चव थोडीशी वेगळी लागते. आता अशी चटणी बनवून पहा, म्हणून मी सांगते कोणतीही डाळ वापरू नका. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याची भरड, शेंगदाणे मंद आचेवरती खरपूस भाजायचे आणि जाडसर वाटून घ्यायचे आणि या भाजीमध्ये घालायचे आहेत.
चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान असं परतून घेतलं. झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वाफ दिलेली आहे. टोमॅटोला लगेच पाणी सुटतं. दोन मिनिटांमध्ये टोमॅटो छान असा शिजतो. पुन्हा मिक्स करून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं. गरज वाटली तर पुन्हा झाकण ठेवायचं, एक मिनिटासाठी वाफ द्यायची. आता थोडासा माझा टोमॅटो कच्चा होता म्हणून आणखी थोड्या वेळासाठी मी वाफ दिलेली आहे. थोडासा कोरडा होईपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. वरून स्वच्छ दोन बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची. आता शेंगदाण्याचं कूट घातलं की ही चटणी छान असे चवीला लागतेच. आमच्याकडे प्रत्येक भाजीमध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट हे घातलंही जातं आणि आम्हाला त्याची सवयही आहे आणि शेंगदाण्याच्या कुटाशिवाय भाजी खाण्याची इच्छाही होत नाही. कोकणी भागामध्ये जसं खोबरं घातलं जातं तसं आमच्याकडे हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं जातं. पहिल्यापासून ती सवय आहे, त्यामुळे आम्हाला हे शेंगदाण्याचं कूट नसेल तर ते घशातून कोणतीही भाजी उतरतच नाही. तशी आमच्या मुलांनाही सवय लागलेली आहे. बरं असो, भाजी तर चवीला छान लागलेली, घाई गडबडीत केली पण चार मिनिटांमध्ये भाजी झालेली आहे. तुम्ही कधी अशी टोमॅटोची चटणी बनवली आहे का मला कमेंट करून नक्की सांगा आणि बनवली नसेल तर एकदा नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा.